रात आला आणि तुरात आला, कारखाना तोडून नेईना. रानात राबून राबून बायको बायको झाली काळी मैना. रानात राबून राबून बायको बायको झाली काळी मैना. कर्ज काढून सरी वडून कापसाचं लावलं बीज. कर्ज काढून सरी ओढून कापसाची लावलं बीज. मेहनत केली बांधात आली कपाशी झाली वीज. मेहनत केली बांधात आली कपाशी झाली वीज. पांढरं सोनं वेचून पडलं, पांढरं सोनं वेचून पडलं, व्यापारी घराला येईना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना. कांद्या वांग्याचे नेहमीच वांदे, भाजीपाल्याचे हाल. हातचे दात पोटचे दात बकाडी सालो साल. कृषी प्रधान देश असूनी, कृषी प्रधान देश असूनी शेतकरी प्रधान होईना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना. लावणी निंदणी कापणी वेचणी कुठे शेती जीवाला मुभा. पोटाला जाळतो रानाला पाळतो राखून ठेवतो सुभा. पोरा बाळांच्या बालपणाची, पोरा बाळांच्या बाळपणाची काट्याकुट्यातली दैना. रानात राबून राबून बायको झाली काळी मायना. शेतीमालाचा भाव वाढता वाढली म्हणता महागाई. शेतीमालाचा भाव वाढता वाढली म्हणता महागाई. आयात निर्यात धोरण आपलं नेहमीच परक्या ठाई. आयात निर्यात धोरण आपलं नेहमीच परक्या ठाई. आजाई खपला बापई खपला, आजाई खपला बापई खपला, पोराच्या काही होईना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना. खंडी खंडी पिकूनही कांडी भर सोन्याची होईना. खंडी खंडी पिकूनही कांडी भर सोन्याची होईना. रानात राबून राबून बायको झाली काळी मैना, झाली काळी मैना.